नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
वसंतराव नाईक स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडाचे O S डॉक्टर दिगंबरराव नेटके यांचा सत्कार. परभणी शहरातील सावली विश्रामगृह येथे वसंतराव नाईक स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाचे कुलगुरू यांचे O S D doctor Digambarrao Netke हे परभणी येथे आले असता त्यांचा सत्कार लहुजी शिक्षण प्रसारक मंडळाचे संस्थापक माजी पोलीस अधिकारी पांडुरंग रणखांब यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आला. यावेळी लोकश्रेय मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार, धनंजय रणखांब, अतुल रणखांब यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. हा सत्कार संपन्न झाल्यानंतर दिगंबर नेटके यांनी सकल मातंग समाजाच्या बेमुदत धरणे उप उपोषणस्थळी भेट दिली, समस्या जाणून घेतल्या. यावेळी उपोषणस्थळी उपस्थित प्राध्यापक उत्तम डोल्हारे, P N Rankham, D D Bhalerao, Salim Inamdar, L D Kadam, Nivrutti Nitnaware, Dhananjay Rankham, Atul Rankham, Habib Pathan, Ram Gaikwad, Samvidhan Bhise आदीसह सामाजिक कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.